पुढील 5 दिवस मुंबई, पुण्यासह राज्यातल्या अनेक ठिकाणी मुसळधार पाऊस पडण्याचा अंदाज आहे. कोकण घाटामध्ये तुरळक ठिकाणी मध्यम ते मुसळधार पावसाचा अंदाज हवामान विभागानं वर्तवलाय. तर विदर्भ, मराठवाड्यामध्ये देखील पाऊस बरसणार आहे. राज्यातल्या 22 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट हा जारी करण्यात आलेला आहे. तर आपण पाहू शकतो या ठिकाणी आता मुसळधार पावसाचा अंदाज जो तो वर्तवण्यात आलेला आहे. 22 जिल्ह्यांना पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर राज्यात कुठे कोणता अलर्ट आहे बघूयात. ठाणे, पालघरमध्ये ऑरेंज अलर्ट, रायगड, रत्नागिरीला सुद्धा ऑरेंज अलर्ट, कोल्हापूर, साताऱ्यालाही ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. पुणे, नाशिकला सुद्धा ऑरेंज अलर्ट देण्यात आलाय. कोल्हापूर आणि साताऱ्यालाही ऑरेंज अलर्ट आहे. मुंबई आणि सिंधुदुर्गला मात्र येलो अलर्ट आहे. संभाजीनगर आणि जालन्याला सुद्धा येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. परभणी, नांदेड, हिंगोलीला सुद्धा येलो अलर्ट आहे. नाशिक आणि जळगावला सुद्धा येलो अलर्ट आहे. धुळे आणि नंदुरबारलाही येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. तर कोल्हापुरात धरण क्षेत्रामध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. त्यामुळे नद्यांच्या आणि धरणांच्या पाणी पातळीमध्ये मोठी वाढ झाली आहे. पंचगंगा नदीची पाणी पातळी 33 फूट 11 इंचांवर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील 63 बंधारे पाण्याखाली आहेत. त्यामुळे पाण्याखाली गेलेल्या बंधाऱ्यावरील वाहतूक पर्यायी मार्गाने करण्यात आलेली आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील कोदे, जांभरे आणि घटप्रभा हे लघु प्रकल्प 100% भरले. तर कोकण किनारपट्टीला अजस्त्र लाटांचा तडाखा बसलेला आहे. समुद्रात उंचच उंच लाटा सध्या उसळताना आपल्याला दिसत आहे. जून महिन्यातली सर्वात मोठी भरती आज येते. 3.5 ते 4 मीटरपेक्षा उंच लाटा असतील. किनारपट्टी भागात वेगवान वारेही वाहत आहे. किनारपट्टी भागातील लोकांना सतर्कतेचा इशारा देण्यात आलेला आहे. तर या संदर्भात रत्नागिरीमधून आढावा आमचे प्रतिनिधी अमोल कले यांनी घेतला, बघूयात.
रत्नागिरीमध्ये पावसानं काहीशी विश्रांती घेतली असली तरी समुद्राला मात्र मोठं उधाण आलेलं आहे आणि समुद्रांच्या अक्षरशः समुद्र जो आहे तो खवळलेला आहे. आपण पाहता ही रत्नागिरीतल्या मिरा या परिसरातली दृश्य आहेत. आज सर्वात मोठी भरती जी आहे अमावस्येचं उधाण असं या भरतीला म्हटलं जातं आणि ही भरती सर्वात मोठी असल्याचं मानलं जातं. एकंदरीत पाहिलं तर रत्नागिरीतल्या किनारपट्टी भागामध्ये आज जवळपास 3.5 ते 4 मीटरपेक्षा उंच लाटा उसळतील असा अंदाज जो आहे तो हवामान खात्यानं दिलेला आहे. प्रशासनानं खबरदारी देखील इथल्या नागरिकांना खबरदारीचा उपाय म्हणून नागरिकांना सतर्कतेचा इशारा देखील इथला देण्यात आलेला आहे. कारण का लाटांचा तडाखा हा किनाऱ्यावरती मोठ्या प्रमाणात बसताना पाहायला मिळतोय. त्यामुळे किनारपट्टी भागात जे राहणारे नागरिक असतील त्या नागरिकांच्या घरामध्ये देखील पाणी शिरू शकतं. जसं पाच पांढरी या भागामध्ये काल पाणी शिरलं होतं, त्याचबरोबर अन्य ठिकाणी जे समुद्रकिनारी जे नागरिक राहतात त्या नागरिकांच्या घरामध्ये या उधाणाचं पाणी शिरू शकतं. त्यामुळे सतर्कतेचा इशारा जो आहे तो प्रशासनानं नागरिकांना दिलेला आहे.
तर नंदुरबारमध्ये मुसळधार पाऊस सुरू आहे. सातपुडा पर्वत रांगेत गेल्या 48 तासांपासून पाऊस पडतोय आणि सततच्या पावसामुळे सातपुड्यातील सोन नदीला मोठा पूर आलाय. अक्राणी या तालुक्यातील सोन गावाजवळ असलेल्या नदीला पूर आलाय आणि पूर पाण्याखाली, पूल या ठिकाणचा पुरामुळे पाण्याखाली गेला आहे. त्यामुळे 12 गावांचा संपर्क सुद्धा तुटलेला आहे. सोन्या नदीवरील पुलाच्या दोन्ही बाजूला वाहतूक ठप्प झाली आहे. तर गोदावरीच्या पाणी पातळीमध्ये घट झाली आहे. पूर परिस्थिती मात्र कायम आहे. दुतोंड्या मारुतीच्या पायापर्यंत पाणी आहे. गंगापूर धरणातून पाण्याचा विसर्ग आता कमी करण्यात आलेला आहे. दारणा धरणातून 4000 क्युसेक वेगानं पाण्याचा विसर्ग होतोय. तर नाशिकमध्ये यंदा 24 दिवसांमध्ये दुप्पट पाऊस झालाय. मागील वर्षाच्या तुलनेत धरणंही यंदा 41% अधिक भरले आहे. 24 दिवसांमध्ये 326 मिमी पावसाची नोंद झाली आहे. जिल्ह्यातील धरणांमध्ये एकूण 46% साठा आहे. गंगापूर, दारणा, नांदूर मध्यमेश्वर धरणातून अद्यापही या ठिकाणी आता पाण्याचा विसर्ग सुरू आहे. तर नाशिकमधून यंदा 2 महिने आधी जायकवाडीला पाणी पोहोचलंय. तर पुण्यात झालेल्या पावसामुळे आता 4 दिवसात खडकवासला धरणातून 1.75 TMC पाण्याचा विसर्ग करण्यात आला. गेल्या वर्षीच्या पूर परिस्थितीमुळे धरणातील पाणीसाठा 65% स्थिर आहे. गेल्या 4 दिवसांमध्ये खडकवासला धरणात 12 मिलीमीटर पाऊस झालाय. तर वरसगावमध्ये 52 मिलीमीटर आणि टेमघरमध्ये 34 मिलीमीटर पाऊस झाला. 65% पाणीसाठा झाल्यानंतर विसर्ग केला जातोय. चारही धरणं मिळून 41% इतका पाणीसाठा शिल्लक आहे.
काल संध्याकाळी बोरिवलीमध्ये देवीपाडा मेट्रो स्टेशन खाली आग लागल्यानं आगीचे लोट मेट्रो स्टेशनवर पसरले. याच आगीच्या धुराचे लोट थेट आता मेट्रोमध्ये सुद्धा गेल्याचा एक व्हिडिओ समोर आलाय. मेट्रो स्टेशन बाहेर मोठी आग लागली तरी देखील मेट्रो देवीपाडा स्टेशनवर थांबली आणि दरवाजे उघडले. या सर्व प्रकारामुळे मेट्रोमध्ये प्रचंड धूर झाला. आपत्कालीन परिस्थिती निर्माण झाली असं ट्विट एका प्रवाशानं केलं आणि मेट्रो प्रशासनाला आता जाबही या प्रवाशानं विचारला. तर मेट्रो स्टेशन खाली एका बसला आग लागलेली होती आणि त्यानंतर मेट्रोमध्ये मात्र भीती पसरली. मेट्रोमध्ये धूर सुद्धा पसरला असल्याचं बघायला मिळालं. अशी परिस्थिती असताना सुद्धा मेट्रोचे दरवाजे या ठिकाणी उघडण्यात आले आणि त्यामुळे मेट्रोमध्ये असणाऱ्या एवढ्या सर्व प्रवाशांच्या जीवाची पर्वा न करता हे दरवाजे उघडण्यात आल्यानं एका प्रवाशानं या संदर्भात जाब विचारला. तर मोठी बातमी आहे, कोस्टल रोड आता वॉटर पार्क बनलेला आहे. कोट्यवधींचा प्रकल्प भरतीवेळी पाण्यात गेलेला आहे. भरतीच्या लाटांनी कोस्टल रोडवरती पाणीच पाणी साचलेलं आहे. बघा कोस्टल रोड कशा प्रकारे या ठिकाणी आता वॉटर पार्क बनलेला आहे.
ए हळू आहे गौरव.
भरतीच्या लाटांनी या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पाणी साचलं असल्याचं आपल्याला दिसतंय.
ए हळू आहे गौरव.
ही Saam TV चे एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे ज्यामध्ये आपण पाहू शकतोय.
ए हळू आहे गौरव. नाही, पण पाणी कसलंय? ए हळू आहे गौरव.
या संदर्भात अधिकचे अपडेट घेऊयात आमचे प्रतिनिधी सूरज मसूरकर यांच्याकडून. सूरज, कोट्यवधी रुपयांचा खर्च या कोस्टल रोडसाठी केला आणि आता ही भरती आली आणि तेव्हा कोस्टल रोड नदीचं स्वरूप घेताना दिसतोय.
नाही, पण पाणी कसलंय?
काय अपडेट या संदर्भात?
निश्चित स्वरूपात आज मुंबईत सकाळपासूनच जे आहे त्या समुद्रकिनारी उंच लाटा उठत आहेत आणि जो कोस्टल रोड जो आहे तो समुद्रकिनारी लगतच आहे, त्यावरती कुठेतरी आता लाटांमुळे पाणी साचलेलं आहे आणि याचा परिणाम जो आहे, त्याचा त्रास जो आहे तो मुंबईकरांना सहन करावा लागत आहे.
नाही, पण पाणी कसलंय?
जो कोस्टल रोडवरती जे आहे ते पूर्णपणे तळ्याचं स्वरूप जे आहे ते आलेलं आहे. समुद्राच्या लाटाचं पाणी जे आहे ते कुठेतरी या ठिकाणी साचलेलं आहे आणि त्यामुळे नागरिकांना जे आहे त्या पाण्यातून वाट काढतानाचं चित्र आपल्याला दिसत आहे. आपण जर का पाहायला गेलं तर याच कोस्टल रोडसाठी कोट्यवधी रुपये खर्च केले होते, मात्र आता त्याच कोस्टल रोडवरती तळ्याचं स्वरूप जे आहे ते आपल्याला पाहायला मिळत आहे आणि नागरिकांना देखील त्याच पाण्यातून मार्ग काढावा लागत आहे.
नाही, पण पाणी कसलंय?
निश्चितच धन्यवाद सूरज दिलेल्या सर्व अपडेटसाठी. तर आपण पाहू शकतोय कशा प्रकारे या कोस्टल रोडला नदीचं स्वरूप आलेलं आहे. कोस्टल रोड थेट वॉटर पार्क बनलेला आहे.
नाही, पण पाणी कसलंय?
तर समृद्धी महामार्गाचा शेवटचा टप्पा सुरू होताच आठवड्याभरात महामार्गावर खड्डे पडले. शहापूर तालुक्याच्या हद्दीतली ही दृश्य आणि त्यामुळे समृद्धी महामार्गाच्या कामाच्या गुणवत्तेवर प्रश्नचिन्ह निर्माण झालं. महामार्गाच्या अशा अवस्थेमुळे भीषण अपघाताची शक्यताही नाकारली जाऊ शकत नाही. तर ठाण्यात अनधिकृत इमारतींवरती आता पालिकेने तोडक कारवाई केली आहे. गेल्या 5 दिवसांमध्ये 73 अनधिकृत इमारती जमीनदोस्त झाल्या आहे. तर काही ठिकाणी प्लेंथ, कॉलम, स्लॅब, वाढीव बांधकाम हटवण्यात आलंय. हायकोर्टाच्या आदेशानुसार महापालिकेच्या 9 प्रभाग समिती क्षेत्रांमधील अनधिकृत बांधकामांचं सर्वेक्षण झालं. शिवाय प्रभाग समितीच्या बीट निरीक्षकांनी केलेल्या नोंदणीनुसार ही कारवाई झाली आहे. यापुढेही अनधिकृत बांधकामांवर प्रभाग समितीनिहाय कारवाई सुरू राहणार आहे. तर मुंब्रा लोकल दुर्घटनेचा अहवाल आता Saam TVच्या हाती लागला. 9 जून रोजी झालेल्या या दुर्घटनेबाबत एक धक्कादायक निष्कर्ष समोर आला. प्रवाशाचा तोल गेला, त्यामुळे अपघात घडलाय असं मध्य रेल्वेच्या प्राथमिक अहवालात म्हटलंय. या घटनेमध्ये 5 प्रवासी ठार तर 3 जण जखमी झाले. याचा अंतिम अहवाल लवकरच जाहीर होईल. मध्य रेल्वेच्या प्राथमिक अहवालात नेमकं काय आहे तेही बघूया. प्रवाशाचा तोल गेल्यानं अपघात झालाय. मध्य रेल्वेच्या प्राथमिक चौकशीमध्ये हा निष्कर्ष जो आहे तो समोर आलेला आहे. कर्जत लोकलमधील पायऱ्यांवरती उभ्या प्रवाशाचा खांद्यावरील बॅगमुळे तोल गेलाय. कर्जत लोकलमधील प्रवासी खाली पडलाय आणि त्याच्या धडकेने दुसराही प्रवासी पडलाय. दोघे प्रवासी समोरून येणाऱ्या लोकलवरती आदळले. 8 जण रुळावर तर 5 प्रवासी डब्यात पडले आणि 5 प्रवाशांचा मृत्यू झाला. आणि आता बातमी आहे बिबट्याशी भिडणाऱ्या मजुराची. वीटभट्टीवर काम करणारा कामगार बिबट्याशी भिडलाय. हा कामगार काम करत असताना बिबट्यानं त्याच्यावर हल्ला केला. यावेळेस बिबट्याच्या तावडीतून सुटका करण्यासाठी त्यानं ताकदपणाला लावली आहे. बिबट्या हल्ला करत असताना या व्यक्तीनं बिबट्याला गच्च पकडलं. लोक बिबट्याला विटा मारत होते, आरडाओरड करत होते, तरी सुद्धा बिबट्या या व्यक्तीला सोडत नव्हता. अखेर 5 ते 6 मिनिट ही झुंज चालली आणि त्यानंतर बिबट्यानं धूम ठोकली. या हल्ल्यामध्ये ही व्यक्ती जखमी झाली आहे, मात्र त्यानं बिबट्याच्या हल्ल्यात आपला जीव वाचवलाय. ही घटना उत्तर प्रदेशमधील लखीमपूरच्या बाबुरी गावात घडली आहे.
महिलाला बचाव, महिलाला बचाव, महिलाला काढ दे, महिलाला काढ दे, महिलाला काढ दे, महिलाला काढ दे, बचाव, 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 बचाव.
Chhatrapati संभाजीनगरमधील दरोडा प्रकरणी अपडेट आहे. आरोपी अमोल खोतकरनं 22 तोळे सोनं तुळशी वृंदावनात ठेवलेलं होतं. तुळशी वृंदावनामध्ये जिवंत काडतुसं सुद्धा पुरून ठेवलेली होती. मुख्य आरोपी अमोल खोतकरची बहीण रोहिणीनं हे सोनं लपवलं होतं. तुळशी वृंदावनामध्ये लपवलेलं हे सोनं आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. संभाजीनगरमधील दरोडा प्रकरणी आता ही कारवाई करण्यात आली असल्याचं आपण पाहतोय. ही दृश्य Saam TVची एक्सक्लुझिव्ह दृश्य आपण पाहतोय, ज्यामध्ये आपण पाहतोय कशा प्रकारे या मातीमध्ये हे सोनं लपवून ठेवण्यात आलेलं होतं, जे की आता बाहेर काढण्यात आलेलं आहे. तर ही Saam TVची एक्सक्लुझिव्ह दृश्य आहे. कशा प्रकारे ही कारवाई झाली आहे ते सुद्धा आपण पाहू शकतोय. अगदी प्लास्टिकच्या पिशव्यांमध्ये हे सोनं जे आहे ते गुंडाळून तुळशी वृंदावनामध्ये ठेवण्यात आलेलं. अधिकचे अपडेट आमचे प्रतिनिधी माधव सावरगावे यांच्याकडून घेऊयात. माधव, आपण पाहतोय या ठिकाणी हे सर्व सोनं जे आहे ते अशा प्रकारे मातीमध्ये खाली दाबून ठेवलेलं होतं. आणखी काय काय आढळलंय, काय अपडेट?
चांदीनंतर आता पोलिसांना सोनं सापडलेलं आहे आणि धक्कादायक म्हणजे खोतकरच्या बहिणीनं त्याच्या घराच्या बाहेरच जे तुळशी वृंदावन होतं त्या तुळशी वृंदावनामध्ये दगडाच्या आणि ते सिमेंटच्या एक गट्टा तयार करून त्यामध्ये ते सोनं लपवलेलं होतं आणि त्यामुळं पोलीस सुद्धा चकित झाले की कशा कशा पद्धतीनं ते सोनं लपवून ठेवलेलं आहे. आता त्यात सगळा शोध सुरू आहे. तिची झडती घेतल्यानंतर जवळपास 22 तोळे सोनं आणि 7 जिवंत काडतुसे सापडलेले आहेत. आणखी काही सापडेल अशी शक्यता आहे आणि त्या दृष्टीने तिला अटक करण्यात आली आहे.
धन्यवाद माधव दिलेल्या अपडेटसाठी. तर संसद याशिवाय विधिमंडळाच्या अंदाज समितीचे अध्यक्ष आणि सदस्यांसाठी चक्क चांदीच्या थाळीतून पंचपक्वानाचा बेत करण्यात आला. यासाठी चांदीच्या एका थाळीचं भाडं 550 रुपये इतकं होतं. दुसरीकडे आपण जर बघितलं तर 4000 रुपयांचे एक भोजन होते. दुसरीकडे एका खासदार किंवा आमदाराच्या भोजनावर याचाच अर्थ राज्य विधिमंडळानं 4500 रुपये खर्च केले असल्याचं आता स्पष्ट झालंय. संसद आणि राज्य विधिमंडळातील अंदाज समिती त्यांचे अध्यक्ष आणि सदस्यांच्या 2 दिवसीय राष्ट्रीय परिषदेचा मंगळवारी मुंबईमध्ये समारोप झालेला आहे. अर्थसंकल्पातील तरतुदींचं उद्दिष्ट साध्य करण्यासाठी काटकसरीच्या शिफारसी करण्याची खरं तर जबाबदारी ज्या अंदाज समितीवर असते त्या समितीच्याच परिषदेमध्ये चांदीच्या ताटातून पंचपक्वान देत राज्यनिधीची उधळपट्टी करण्यात आली आहे असा आरोप सध्या केला जातोय. मेन्यूमध्ये नेमकं काय होतं ते पण बघूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. कोथिंबीर वडी, काळा वाटाणा उसळ, दही वडा, मालवणी चिकन, घावणे, पुरी, मटण बिर्याणी, व्हेज बिर्याणी, पुरणपोळी, बादशहा फालुदा.
आणि यानंतर पुढे वारी संदर्भातल्या काही महत्त्वाच्या बातम्या. जगद्गुरू संतश्रेष्ठ तुकाराम महाराजांच्या पालखी सोहळ्याने दौंड तालुक्यातील वरवंडकरांचा पाहुणचार घेतला. त्यानंतर आज बारामती तालुक्यातील गवळ्याची उंडवडीकडे मुक्कामासाठी प्रस्थान झालं. दिंडी सोहळ्यानं पुणे सोलापूर महामार्गावरील प्रवास संपवून नागमोडी वळणावळणाचा रोटी घाट जो आहे तो पार केलाय. टाळ मृदुंगाच्या साथीनं हरिनामाच्या जयघोषात सहज ही वाट जी आहे ती पार करण्यात आली. हा घाट पार करण्यासाठी रोटी गावच्या 5 बैल जोड्यांनी देखील परंपरेप्रमाणे पालखी रथाला साथ दिली आहे.
जगद्गुरु संत तुकाराम महाराज यांचा पालखी सोहळा रोटी घाटामध्ये दाखल झालेला आहे. आपण या ठिकाणी पाहू शकता. हा पालखी सोहळा रोटी घाटामधून नागमोडी वळण पार करत पंढरपूरच्या दिशेने मार्गस्थ होत आहे. वरवंड येथील मुक्काम आटपून हा पालखी सोहळा सकाळी पंढरपूरकडे मार्गस्थ झाला. याच मार्गावर अवघड असा रोटी घाट देखील लागतो. या रोटी घाटातून या पालखीचा रथ सहजासहजी वर जावा यासाठी या रथाला एक्स्ट्रा अशा बैलगाड्या देखील जोडण्यात आलेल्या आहेत. याच नागमोडी वळण पार करत हा पालखी सोहळा घाटातून मार्गस्थ होत आहे आणि या घाटमाथ्यावर गेल्यानंतर महाआरती होणार आहे. महाआरती झाल्यानंतर हा पालखी सोहळा बारामती तालुक्यात दाखल होणार असून या पालखीचा मुक्काम आज बारामती तालुक्यातील उंडवडी येथे हा पालखी सोहळा मुक्कामासाठी विसावणार आहे. Mangesh Kachare, Saam TV news, Roti, Daund.
तर राज्यात आषाढी वारी उत्साहात सुरू आहे आणि एक पालखी पंढरपूरमधून थेट लंडनला गेली आहे. 22 देशांमधून 70 दिवसांचा प्रवास करत पंढरपूरमधून निघालेली वारी आज लंडनमध्ये जाऊन पोहोचली. लंडनच्या मराठी मंडळानं 14 एप्रिल रोजी पंढरपूरमधून पांडुरंगाच्या पादुका घेऊन लंडन वारी केली आहे आणि हीच वारी आता लंडनच्या ब्रिजवर जाऊन पोहोचली आहे. लंडनमध्ये मराठी परंपरेप्रमाणे पांडुरंगाच्या पादुकांचं भव्य दिव्य स्वागत झाले. अनिल खेडकर यांच्या संकल्पनेतून पंढरपूर ते लंडन ही वारी सुरू झाली आणि आज महाराष्ट्रात या वारीचा जयघोष सुरू असताना लंडनमध्ये सुद्धा विठुनामाच्या गजरात पंढरीच्या वारीचं वातावरण निर्माण झालंय.
श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
तुम्ही जिओचे ग्राहक असाल तर तुम्हाला बंपर बोनस मिळणार आहे. उद्योगपती मुकेश अंबानी ग्राहकांना 5000 रुपये खात्यात टाकणार असा दावा केला जातोय. तसा मेसेजही व्हायरल झालाय. त्यामुळे आम्ही मग या दाव्याची पडताळणी केली आणि त्यावेळेस आमच्या पडताळणीमध्ये काय समोर आलं पाहूया.
जिओ ग्राहकांना 5000 रुपये मिळणार. अंबानींकडून जिओ ग्राहकांना बंपर बोनस. व्हायरल मेसेज मागचं सत्य काय? तुम्ही जर जिओचे ग्राहक असाल तर तुमच्या खात्यात 5000 रुपये जमा होणार आहेत. होय, असा दावा करण्यात आलाय. कारण जिओ कंपनीला 8 वर्ष पूर्ण झाल्यानं हा बोनस देत असल्याचा दावा करण्यात आलाय. सध्या जिओचे लाखो ग्राहक आहेत, त्यामुळेच खरंच जिओच्या ग्राहकांसाठी अंबानी बोनस देणार आहेत का, याची आम्ही पडताळणी सुरू केली. त्याआधी मेसेजमध्ये काय दावा करण्यात आलाय पाहूया. जिओला 8 वर्ष पूर्ण झाल्यामुळं सर्व ग्राहकांना 5000 रुपयांचा बोनस दिला जातोय. पैसे खात्यात जमा करण्यासाठी दिलेलं कार्ड स्क्रॅच करा. यासोबतची लिंक उघडल्यावर पैसे खात्यात जमा होतात. हा मेसेज व्हायरल झाल्यानं याबाबत थेट जिओ कंपनीकडेच माहिती मिळू शकते. त्यामुळे आमच्या व्हायरल सत्य टीमनं याबाबत माहिती मिळवली असता असा जिओनं मेसेज पाठवला नसल्याचं स्पष्ट झालं. मग ही लिंक कोणी पाठवली? अशा लिंक उघडल्यास काय गंभीर परिणाम होतात? याबाबत आम्ही सायबर एक्सपर्टकडून अधिक माहिती मिळवली.
त्यांच्या जिओचे अधिकृत कुठल्याही पोर्टलवरती त्यांची माहिती दिलेली नाही आहे. ह्या सगळ्या फिशिंग लिंक्स असतात, जेणेकरून ग्राहक त्याच्यावर क्लिक करतील व त्याच्यामध्ये अकाउंटची माहिती भरतील व जे सायबर क्रिमिनल आहेत ते त्यांच्या जी खाती पण रिकामी करतील. अशा फिशिंग लिंक असतात. अशा फिशिंग लिंकचा वापर सायबर क्रिमिनल डेटा, त्यांचा डेटा, त्यांचा मोबाईल हॅक करण्यासाठी यूज करतात. अशा कुठल्याही लिंकवर कधीही कोणी क्लिक करू नये.
त्यामुळं आमच्या पडताळणीत काय सत्य समोर आलं पाहूया.
जिओ ग्राहकांना 5,000 देणार हा दावा खोटा आहे. पैसे द्यायचे असते तर ग्राहकांच्या खात्यात टाकले असते. कोणतीही कंपनी पैसे ट्रान्सफरसाठी लिंक देत नाही. सायबर चोरटे लिंकच्या माध्यमातून फसवणूक करतात. मेसेजसोबतची लिंक उघडून पाहू नका. आमच्या पडताळणीत जिओ ग्राहकांना 5,000 रुपयांचा बोनस देणार असल्याचा दावा असत्य ठरलाय. त्यामुळे तुम्हाला जर असा कोणताही मेसेज किंवा लिंक आल्यास उघडू नका, त्यामुळे तुमची फसवणूक होऊ शकते. Shivaji Shinde, Saam TV, Mumbai.